श्री स्वामी समर्थ. काही कामे अशी असतात जी जगाला दाखवण्याची नसतात, पण स्वतःसाठी शांतपणे करण्याची असतात. आज अशी तेरा कामे सांगते, ती नेहमी लपून करा. एक, दानधर्म नेहमी लपून करा. दोन, इतरांना मदत केली त्याची शेखी मिरवू नका. तीन, स्वतःची स्वप्ने शेवटपर्यंत कुणालाही सांगू नका. चार, जप, प्रार्थना, नामस्मरण शांतपणे करा. पाच, स्वतःला दुःख कोणालाही सांगू नका. सहा, घरातील आर्थिक योजना गुपित ठेवा. सात, कुणाबद्दल चांगले काम केले तरीही सोशल मीडियावर पोस्ट करू नका. आठ, शिकत असलेली नवीन गोष्ट जाहिरात करू नका. नऊ, आपले पुढचे प्लॅन गुपित ठेवा. दहा, कुणाची चूक दिसली तरी तिची चर्चा करू नका. अकरा, कुणाच्या मदतीने दिलेले पैसे, उपकार गुपित ठेवा. बारा, स्वतःची प्रगती, जॉब, पैसे, नाती जगाला सांगू नका. तेरा, कुणाला माफ केले तरी शांतपणे करा. ही कामे मनापासून केली जातात, ती नेहमी शांतपणे जास्त सुंदर दिसतात, कारण लपून केलेली चांगली कामे नेहमी जास्त आशीर्वाद देऊन जातात. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.